माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांचा पराभव करून ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार गजानन लवटे विधानसभेत पोहोचले. शेतकऱ्यांच्या प्रश्नासह मेळघाट परिसराचा विकास करण्यासाठी उद्या सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करणार आहेत.
आपल्यासोबत दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे आहेत. त्यांनी शिंदे गटाचे अभिजित अडसूळ यांचा पराभूत करून भरघोस मतांनी विजय मिळवलेला होता आणि यावेळी ते पहिल्यांदा अधिवेशनात पोहोचलेले आहेत. नेमके कुठले विषय घेऊन तुम्ही यावेळेस अधिवेशनामध्ये जाणार?
माझा मतदारसंघ हा दर्यापूर मतदारसंघ, दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघ जो आहे तो या मतदारसंघामध्ये हा ग्रामीण भाग भरपूर येतो. त्यामुळे तिथं संत्रा, लिंबू आणि बारी समाज माझ्या मतदारसंघात भरपूर असल्यामुळे पानपिपरीचा मुद्दा आहे आणि हे मुद्दे तर मी घेतलेच आहेत. शिवाय मेळघाट हा भाग जो आहे हा माझ्या मतदारसंघाचा.